नमस्कार, मी शुभम चौरे. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
कॉंग्रेसच्या शहर अध्यक्षपदी आमदार अमरनाथ राजूरकर. विखेपाटील कृषी परिषदेकडून केंद्रीय कृषी मंत्र्यांचा नांदेडमध्ये निषेध. बिलोली शहरातील तलाव घाण, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद, पीक विम्यासाठी गर्दी. सगरोळीतील पावसाळी जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धा संपन्न.
आता बातमीपत्र विस्ताराने.
खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आपल्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी आमदार अमर राजूरकर यांची तर बिलोली शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी गिरधर पाटील यांची निवड करण्यात आली आहे. दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेडचे शहर अध्यक्षपद मागील वर्षभरापासून रिक्त होतं. या पत्रकार परिषदेमध्ये मजूर फेडरेशनच्या निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचे खासदार चव्हाण यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला. नांदेड शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी आमदार अमरभाऊ राजूरकर यांची तर बिलोली शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी गिरधर पाटील यांची निवड झाली आहे. याबाबतची अधिकृत घोषणा प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केली. दिलीप कंदकुर्ते यांनी राजीनामा दिल्यानंतर नांदेड शहर अध्यक्षपद मागील वर्षभरापासून रिक्त होते. त्या जागेची जबाबदारी आता अमरनाथ राजूरकर यांच्यावर सोपवण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती देताना खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की काँग्रेस पक्षाची शहरात मजबूत बांधणी करण्याच्या हेतूने राजूरकर यांची शहर काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. येत्या 15 दिवसात शहर काँग्रेसची कार्यकारिणी राजूरकर जाहीर करतील. कार्यकारिणीत सर्व स्तरातील कार्यकर्त्यांना सामावून घेतले जाईल. या महत्त्वपूर्ण घोषणेबरोबरच काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन आधी राष्ट्रवादी व नंतर MIM मध्ये गेलेले अनवर जावेद, रमेश गोडबोले यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी यावेळी स्वागत केले. यावेळी आमदार वसंतराव चव्हाण, आमदार अमिताताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष BR Kadam, महापौर शैलजा स्वामी, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले, हरिभाऊ शेळके, बलवंत सिंग गाडीवाले, मंगलाताई निमकर, अब्दुल सत्तार, किशोर स्वामी, शमीम अब्दुल्ला, विजय संजय लहानकर, संजय बेळगे, विनय गिरडे पाटील, नामदेवराव केशवे, राम भारती पिंपरखेडेकर, मंगलाताई धुळेकर, अनिता हिंगोले, सुमती व्याहाळकर, विजय एवनकर, लक्ष्मीकांत गोने, किशनराव किनवटकर, किशोर भवरे, दत्ता येवते, आनंदा चव्हाण, श्याम तेलंग, रवींद्रसिंग बुंगई, वीरेंद्रसिंग गाडीवाले, संतोष पांडागळे यांची उपस्थिती होती. दरम्यान मजूर फेडरेशन निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आले.
इकडे आत्महत्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारला सातत्याने या बाबतीमध्ये ते अवगत करत असताना सुद्धा कर्जमाफी दूरच राहिली, परंतु त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं कामच केंद्रातल्या आणि राज्य सरकार हे करत आहे. आणि त्यांचं विधान, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं कालचं विधान अतिशय संतापजनक आहे. मी त्याचा निषेध करतो. शेतकऱ्यांना मदत करणं राहिलं दूर, परंतु अशा पद्धतीने त्यांचा अवमान करण्याचा अधिकार.
देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद देत पीक विमा भरण्यासाठी एकच गर्दी केली असून शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक बँकेसमोर 2 कृषी सहाय्यक यांची नेमणूक केली आहे. देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद देत पीक विमा भरण्यासाठी एकच गर्दी केलेली दिसून आली. शेतकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक बँकेसमोर 2 कृषी सहाय्यक यांची नेमणूक केली असून ऑफिसला पण सर्व पाणलोट कर्मचाऱ्यांना पीक विम्याचे फॉर्म भरून देण्यासाठी नेमणूक केल्याने शेतकऱ्यातून कृषी विभागामार्फत समाधान व्यक्त केले जात आहे. शेतकऱ्यांनी पीक विमाला चांगला प्रतिसाद दिला असून आणखी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवण्याचे आवाहन देगलूर तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले.
तालुक्यामध्ये एकूण 47,915 हेक्टर क्षेत्रावरती पेरणी झालेली आहे. सध्या पावसाने थोडा खंड दिल्यामुळे आपण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक राष्ट्रीय कृषी विमा भरण्याचं आवाहन केले आहे. राष्ट्रीय कृषी विमा भरण्याची अंतिम मुदत 31 जुलै आहे. आपल्या आव्हानाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकरी पीक विमा आता आपल्या बँकेमध्ये भरत आहेत.
शेतकऱ्यांच्या आत्महत्येसाठी प्रेम प्रकरणे, कौटुंबिक कलह आणि व्यसनाधीनता जबाबदार असल्याच्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी केलेल्या विधानाच्या निषेधार्थ आज मराठा सेवा संघ प्रणित विखेपाटील कृषी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी शहरातील ITI चौकात निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्यासाठी प्रेम प्रकरणे, कौटुंबिक कलह आणि व्यसनाधीनता जबाबदार असल्याच्या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी केलेले विधान संतापजनक आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही, त्यांना भरीव मदत करायची नाही आणि वरून अशी अवमानजनक विधाने करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणे आहे आणि कधीही असा अवमान सहन करणार नसल्याचे मराठा सेवा संघ प्रणित विखेपाटील कृषी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. शेतकरी जेव्हा धान्य पिकवतो तेव्हाच आपल्याला खायला मिळतं असा संताप व्यक्त करण्यात आला आहे. आज महात्मा फुले चौक ITI येथे निषेध करण्यात आला आहे. यावेळी भागवत देवस्कर, धनंजय सूर्यवंशी यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
शेतकऱ्यांच्या विरोधी वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या सरकारने शेतकऱ्यांसाठी कुठली ठोस उपाययोजना करायचं सोडून शेतकऱ्यांविषयी अत्यंत हीन पातळीचं वक्तव्य करण्याचा सपाटा लावलेला आहे. या सरकारचा आणि या कृषी मंत्र्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारने शेतकऱ्यांच्या जखमाची थोडीशी जरी काळजी असेल तर एकही क्षण या कृषी मंत्र्याच्या पदावरती राहू देऊ नये अशी मागणी आम्ही पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीनं सरकारकडे करतो आहोत.
वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
बिलोली शहरात असलेल्या निजामकालीन तलावाला घाण व दुर्गंधीने विळखा घातला आहे. आज घडीला हा तलाव कचरा टाकण्याचे ठिकाण व परिसरातील नागरिकांचे शौचास बसण्याचे केंद्र बनला आहे. बिलोलीत असलेल्या निजामकालीन तलावाला घाण व दुर्गंधीने विळखा घातला आहे. आज घडीला हा तलाव कचरा टाकण्याचे ठिकाण व परिसरातील नागरिकांचे शौचास बसण्याचे केंद्र बनला आहे. त्यातच शहरातील सांडपाणी जात असल्याने दुर्गंधी वाढल्याने तलावाच्या पाण्याची दुर्गंधी येत आहे. याचा नाहक त्रास तलावाच्या सभोवतालच्या असलेल्या कुटुंब तसेच व्यापाऱ्यांनाही सहन करावा लागत आहे. मात्र या तलावाची देखरेख व जबाबदारी सध्या जिल्हा परिषद पाटबंधारे विभागाकडे आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असून नागरिकही स्वतःची सामाजिक जबाबदारी विसरले असल्याचे दिसून येत आहे. सरकारी तलावामुळे जमिनीतील पाण्याचे स्तर वाढण्यास मदत होत आहे. असे असताना मात्र या तलावाचे आता हाल होऊ लागले आहेत. शहरातील बजरंग मैदानावर चालू असलेल्या शालेय जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन शिवाजी हायस्कूलचे प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाटोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेच्या ठिकाणी क्रीडा अधिकारी गुरदीप सिंग संधू यांनी भेट दिली. सगरोळी येथील बजरंग मैदानावर आजपासून सुरू झालेल्या शालेय जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेचे उद्घाटन शिवाजी हायस्कूल प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाटोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये Kids Kingdom Public School Nanded, Horizon International School Nanded, Sainiki Vidyalaya Sagroli, Shivaji high school Sagroli यांच्यासह विविध शाळेतील 14, 17, 19 वर्ष वयोगटातील 9 संघांनी व 14 वर्ष वयोगटातील सुब्रतो मुले सुद्धा सहभाग नोंदवला आहे. यात 14 वर्ष वयोगटात सैनिकी विद्यालय 14 वर्ष सुब्रतो गटात हॉरिझन इंटरनॅशनल यांनी विजय प्राप्त केले, तर 17 व 19 वर्ष वयोगटात मुले यात शिवाजी हायस्कूल व Kids Kingdom Public School Nanded यांच्यात झालेल्या चुरशीच्या लढतीत शिवाजी हायस्कूलने विजय मिळविला आहे. जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धा यशस्वी पार पडले. जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेड यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले असल्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी अनंत बोबडे यांनी सांगितले आहे. तर या स्पर्धेच्या ठिकाणी क्रीडा अधिकारी गुरदीप सिंग संधू यांनी भेट दिली. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी नंदू जाधव, विजय बिडकर, मिर्झा वसीम बेग, मुन्ना ठाकूर व सर्व क्रीडा शिक्षकांनी परिश्रम घेतले. संक्षिप्त. एकनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरजवळ भीमा नदी पात्रात ठिय्या आंदोलन. दहशतवादी याकूबच्या फाशीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न, फाशीवरून नवा राजकीय वाद रंगू लागला. गुजरातमधल्या गोध्रा जळीतकांडातील प्रमुख आरोपीला तब्बल 13 वर्षानंतर पकडण्यात गुजरात पोलिसांना यश. बजरंगी भाईजानचाच बोलबाला, बजरंगी भाईजाननं रचले 8 नवे विक्रम.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
काँग्रेसच्या शहर अध्यक्षपदी आमदार अमरनाथ राजूरकर. विखेपाटील कृषी परिषदेकडून केंद्रीय कृषी मंत्र्यांचा नांदेडमध्ये निषेध. बिलोली शहरातील तलाव घाण, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. कृषी विभागाच्या आवाहनास प्रतिसाद, पीक विम्यासाठी गर्दी. सगरोळीतील पावसाळी जिल्हास्तरीय शालेय फुटबॉल स्पर्धा संपन्न.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.